विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृह त्वरित पूर्ण करा, अन्यथा. इचलकरंजी महानगरपालिकेमधील मुख्य सभागृहास विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्याचा 2013 साली कौन्सिल ठरावानुसार करण्यात आले. त्यानंतर 2015 साली सभागृहाच्या बांधकामाची सुरुवात करण्यात आली. परंतु गेली 10 वर्ष होऊन देखील सदर सभागृहाचे कामकाज वेळेत पूर्ण झालेले नसून सदरचे सभागृह त्वरित पूर्ण करावे, तसेच विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील अतिक्रमण हटवून सुशोभीकरण करावे या मागण्यासाठी आज इचलकरंजी महानगरपालिकेसमोर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आले आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री सुनील जावळे साहेब यांनी इचलकरंजी महानगरपालिकेमधील तिसऱ्या महिल्यावर होणारे डॉ.बाबासाहेब आंबेडकर सभागृह त्वरित पूर्ण करावे, तसेच विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील अतिक्रमण त्वरित हटवून सुशोभीकरण करण्यात यावे यासह विविध मागण्यासाठी लाक्षणिक उपोषण केले असून सदर कामकाज वेळेत पूर्ण न केल्यास पुढील आंदोलन उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास इचलकरंजी महानगरपालिका जबाबदार असे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री सुनील जावळे यांनी म्हटले आहे. तसेच सदर लाक्षणिक उपोषणस्थळी कोल्हापूर जिल्हा महिला उपाध्यक्ष सौ लक्ष्मी गारवे, सौ जयश्री गारवे, कबनूर शहर महिला अध्यक्ष सौ ज्योती शेंडगे, कबनूर शहर महिला उपाध्यक्ष सौ प्रियंका पाटणे, इचलकरंजी लेबर संघटना शहराध्यक्ष श्री राहुल जावळे, इचलकरंजी लेबर संघटना उपाध्यक्ष श्री अमोल लाखे, इचलकरंजी लेबर संघटना कार्याध्यक्ष श्री सनी जावळे, इचलकरंजी संघटना कार्याध्यक्ष श्री सनी जावळे, शहर उपाध्यक्ष श्री शशिकांत लाखे, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष श्री चंद्रकांत कांबळे, श्री हाफिजुल्ला शेख, श्री शकील बेपारी, करण जावळे, वैष्णवी जावळे, श्वेता जावळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज इथं इचलकरंजी महानगरपालिका दारात भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानं आज इथं नगरपालिकेच्या दारात आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण बसलेलो आहे की बाबासाहेबाचं सभागृहाचं जे काम संतगतीने चालू आहे हे चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर व्हावं, पूर्ण व्हावं. तसंच मोठ्या पुतळ्यापासले जे अतिक्रमण आहे ते काढून शुद्धीकरण करण्यात यावा यासाठी आम्ही संघटनेमार्फत इथं उपोषणाला बसलेलो आहे. नाही केले तर आम्ही संघटनेमार्फत आम्ही आमरण उपोषण इथं नगरपालिकेच्या दारात आम्ही बसणार आहे.